तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला सांगणार आहे इंस्टाग्रामचा 2025मध्ये जर तुम्हाला जे की पासवर्ड आहे चेंज करायचा असेल तर कशा पद्धतीतून तुम्ही चेंज करू शकणार आहे ते तुम्हाला सांगणार. एकदम सोप्या पद्धतीतून मी सांगणार आणि इझिली तुम्ही चेंज करू शकणार आहात. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय मी डिटेल्समध्ये सांगणार. एकदम छोटा व्हिडिओ आहे, फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहू नका. आणि तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले सांगतो, काही काही जण कसं असतं की इंस्टाग्रामचा पासवर्ड चेंज करायचा असतो, कारण की काही वेळेस तुमचं इंस्टाग्राम हॅक झालं असतं, तिथे तुम्ही रिकवरसुद्धा केलं असते, त्यावेळेस तुम्हाला जो काही पासवर्ड चेंज करावा लागतो किंवा कुणालाही तुमचा पासवर्ड आहे तो माहीत झाला असेल तर सुद्धा तुम्हाला पासवर्ड आहे तो चेंज करावा लागतो. तर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून तुम्ही चेंज करू शकणार आहात. एकदम सिम्पल ट्रिक आहे आणि काय प्रोसेस करायचं सगळं काय डिटेल्स मी सांगतो, फक्त स्किप करू नका. बऱ्याचशा जणांना जे की आहे इंस्टाग्रामचा पासवर्ड आहे तो चेंज करायचा असतो पण चेंज करता येत नाही. सगळ्यात पहिले तर मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये आपण जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, आपला आजचा व्हिडिओ एकदम छोटा झाला आहे पण सर्वात इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचशा जणांना जी काही आहे इंस्टाग्रामचा जे काही पासवर्ड आहे तो चेंज करता येत नाही. सिम्पलमध्ये मी काय अवघड तुम्हाला गोष्टी सांगणार, सगळ्या सिम्पल गोष्टी आहेत, फक्त स्किप करू नका नाहीतर तुम्हाला समजणार नाही. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं इंस्टाग्राम असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्रोफाईलवर क्लिक करून घ्यायचा आणि त्यानंतर वर थ्री लाईनवर इथून क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने थोडंसं लोडिंग येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, अकाउंट सेंटरवर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या जे काही अकाउंटचे काही सगळ्या सेटिंग्स असतील त्या ओपन होऊन जातील. त्यानंतर इथं खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो पासवर्ड अँड सिक्युरिटी, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तेव्हा क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट इथे वर लिहून आला चेंज the password, बघू शकता, तेव्हा क्लिक करून घ्या. आणि येथून तुम्हाला तुमचे जर अनेक अकाउंट जर असतील, कुठल्या अकाउंटचा तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे ते तुम्हाला अकाउंट इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं की मी एक सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट गोष्टी त्या तुम्हाला जो की आहे जो तुमचा जुना पासवर्ड आहे तो लक्षात असणं गरजेचं आहे. जो की करंटली पासवर्ड आहे तिथे तुमचा जुना पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड जो की तुम्ही चेंज करणार आहे, नवीन कुठला पासवर्ड टाकणार आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर जो की नवीन पासवर्ड आहे तो रिटर्न करायचा आहे आणि त्यानंतर चेंज the पासवर्डवर क्लिक करून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला जो की आहे जो करंटली पासवर्ड जुना पासवर्ड लक्षात असणं गरजेचं आहे. जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो या ट्रिकने तुम्ही माहिती करून घेऊ शकता. सगळ्यात पहिले तर इथून बॅक या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सेटिंग ओपन करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलचं. त्यानंतर इथं खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटतो गुगलचा, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ऑल सर्व्हिसवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो जे की गुगलचा ॲटो विथ गुगल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. ओके, तेव्हा क्लिक केल्यानंतर गुगल अकाउंटचे जे काही सेटिंग्स असतील ते येऊन जातील. त्यानंतर बघू शकता गुगल पासवर्ड मॅनेजरवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तेव्हा क्लिक केल्यानंतर येथून एक रँडमली मी थोडंसं अकाउंट चेंज करून घेतो आणि तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने इंटरफेस येईल. जसे बघू शकता मी अकाउंट चेंज केला, त्यानंतर इथे बघू शकता सगळ्या ॲप्लिकेशनची जी की आहेत त्या सगळ्या येणार आहेत.
पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट कोणी सांगत नाही, जर तुमचे पासवर्ड गुगलला सेव्ह असतील तरच इथे पासवर्ड दिसणार आहे. जसं की बघू शकता लाईट मोशनचा आहे, इंस्टाग्रामचा आहे, त्यावर फक्त तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचा आहे आणि इथे जो की तुमचा मोबाईलचा पॅटर्न आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्यावर अशा पद्धतीने पासवर्ड आहे तो येणार आहे. त्यानंतर तुम्हाला फक्त काय आहे, कॉपीवर क्लिक करायचा, इथून कॉपी करून घ्यायचा आणि डायरेक्ट जी की आहे इथे तुम्हाला करंटली पासवर्ड आहे तिथे तो पेस्ट करायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड आहे आणि तो न्यू पासवर्ड डबल तुम्हाला रिटर्न खाली टाकायचा आणि चेंज पासवर्डवर क्लिक करून तुम्ही इंस्टाग्रामचा जो की पासवर्ड आहे तो चेंज करू शकणार आहात. एकदम सिम्पल प्रोसेस आहे आणि जास्त काय अवघड नाही. फक्त लास्टमध्ये व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला एक ॲडव्हान्स सांगितलं की तुम्ही कशा पद्धतीने इंस्टाग्रामचा पासवर्डसुद्धा माहिती करून घेऊ शकता, ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलं आहे. हा एवढंच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.